पुष्पहार अर्पण करायचा आहे. खरं तर महायुतीचा हा एल्गार आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रावर महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार स्थापन करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकवटलेलो आहोत आणि आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे लाडके दादा नामदार अजित दादा पवार साहेब, पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण साहेबांचं स्वागत करायचं आहे. दीपप्रज्वलन करून आपण या कार्यक्रमाचा शुभारंभ करायचा आहे. साहेबांचं सहर्ष असं स्वागत, साहेबांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. मी अधिकृत उमेदवार आमदार दौलतजी दरोडा साहेब आणि सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतोय की आपण माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांचं आपण यथोचित स्वागत करायचं आहे. या शहापूर नगरीमध्ये माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब, त्याचबरोबर प्रमोदजी हिंदुराव साहेब, प्रकाशजी पाटील साहेब, माननीय दौलतजी दरोडा.